दिग्गज दिग्दर्शक राजदत्त यांच्या हस्ते एप्रिल मे नव्याण्णवच्या पोस्टरचे अनावरण. सोळा मे रोजी चित्रपट होणार प्रदर्शित. मराठी तसेच हिंदी चित्रपटसृष्टीत स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण करणारे राष्ट्रीय पारितोषिक विजेते दिग्दर्शक निर्माते राजेश मापुसकर आणि कास्टिंगच्या दुनियेत बादशाह म्हणून ओळखले जाणारे रोहन मापुसकर हे दोघे भाऊ एकत्र येऊन प्रेक्षकांसाठी एक खास भेट घेऊन आले आहेत. Mapuskar Brothers in association Fingerprints Films, Nexus Alliance, Think Tank and Magis Pictures प्रस्तुत एप्रिल मे नव्याण्णव हा चित्रपट येत्या उन्हाळ्यात सुट्टीत म्हणजेच सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी चित्रपटगृहात प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून नुकतेच या चित्रपटाचे पोस्टर प्रदर्शित झाले आहे. चित्रपटाच्या पोस्टरचे अनावरण मराठी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ दिग्दर्शक राजदत्त यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. हा या प्रसंगी निर्माते जोगेश भुटानी यांनी शाल आणि श्रीफळ देऊन राजदत्त यांचा सत्कार करून आशीर्वाद घेतले. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या पोस्टरमध्ये चार तरुण त्यांच्या सायकलींसोबत उभे असल्याचे दिसते. या तरुणांच्या वर निळेशार आकाश, समोर समुद्र पाहायला मिळत आहे. पोस्टरवरून असे दिसते की हा चित्रपट प्रेक्षकांच्या मैत्री, स्वप्न आणि तारुण्याच्या भावविश्वात घेऊन जाणार असेल. एप्रिल मे नव्याण्णव असे नाव असल्याने हा चित्रपट उन्हाळ्याच्या सुट्टीतील कुटुंबातील लहान मोठ्या सर्वांच्या सुट्टीतील रम्य आठवणींशी जोडला जाणार आहे. चित्रपटात कलाकार कोण असतील हे अजून गुलदस्त्यातच आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.